हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झालेली आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की घरामध्ये चाललेली मिशन साफसफाई आणि त्याचा आजचा शेवटचा दिवस, शेवटच्या टप्प्यातली आमची सफाई चाललेली. बाहेरवाले आज मस्त छान वातावरण होतं. घटस्थापना आपली जवळ आलेली आहे, म्हणजे आता ज्या दिवशी माझा व्हिडिओ येईल त्या दिवशी घटस्थापना असणार आहे. तर त्याच्यासाठी तर म्हटलो घराची राहिलेली सुद्धा क्लिनिंग करणं गरजेचं आहे. मी सांगितलं की कशाप्रकारे आमच्या क्लिनिंगला जास्त उशीर झाला तर त्याच्यामुळे इकडे फेरफटका मारत असताना इथं दिसली ही मनीमाऊ मस्त जे कपाट टाकलं होतं तर त्याच्यामध्ये बसून मस्त उन्हापासून तिचा बचाव करत होती. तर झाला असं की प्रॉब्लेम की कचराची जी गाडी आहे घंटागाडी ती आलीच नाही, त्यामुळे ते सर्व दरवाजाबाहेरच पडलेलं होतं. म्हणून म्हणते चला ते पण क्लीन केलं पाहिजे. तर सकाळी सर्वजण मिळून एकजुटीने साफसफाईसाठी झटलो होतो. ह्यावेळेस सर्वांनी खूप मदत केली, म्हणजे प्रत्येक वेळी सासूबाई तर मदत करतातच, पण ह्यावेळेस मिस्टरांपासून तर सासऱ्यांपर्यंत सर्वांनीच मदत केली. आणि क्लिनिंग करत असताना एक गोष्ट केली की एक एक रूम काढला, म्हणजे पहिल्या दिवशी बेडरूम पूर्णपणे क्लीन केला, त्याच्यानंतर असं ठरवलं की हॉल पूर्ण झालाच पाहिजे आणि नंतर किचन. आणि आता लास्ट आलं होतं जो दरवाजाबाहेर सर्व येऊन पडलेला पसारा होता तर तो आवरण्यावरती. तर इथं सासरे बघत होते की कोणत्या पिशवीमध्ये काय आहे, म्हणजे प्लास्टिक वगैरे वेगळे करून ठेवले किंवा त्याच्यामध्ये काही प्लास्टिकचे डबे वगैरे गेले होते तर ते काढून ठेवले. इथं हा सर्वांचा चाललेला गोंधळ. सफाई करायची असेल ना तर सुरुवात इथूनच करावी की घरात असणाऱ्या नकोश म्हणजे ज्यांचा काही उपयोगच नाही त्या बाहेर काढाव्या, म्हणजे जरा बरं पडतं आणि खूप छान वाटतं, क्लीन वाटतं एकदम. कालच्या ब्लॉगमध्ये एकाने कमेंटसुद्धा केली की घरामध्ये नको असणाऱ्या गोष्टी काढल्या तर खूप बरं वाटतं आणि सफाईलासुद्धा म्हणजे असं वाटतं की हा साफसफाई झाली म्हणून. तर आता इथं सर्व कचरा काढत होते. आणि दुसरं असं की सध्या पेंटिंग झालेली आहे त्यामुळे सगळीकडं आपण म्हणतो ना धुराळा धुराळा सगळीकडे व्हाईट, आणि त्यामध्ये आरवीची मध्ये मध्ये लुडबुड तिन्हीच कामामध्ये खूप जास्त वैताग देत होती. तरी पण चालायचं. असं वाटतं की लहान मुलं कधी कधी आता आरवीचंच घ्या वेड्यागत करतात असं नाही म्हणता येणार, पण तिचं असं असतं की सर्वजण करतात ते तर मग मी का नाही, तर त्याच्यासाठी तिची मध्ये मध्ये लुडबुड. मी झाडून काढायला घेतलं का तिला ते काढायचंच असतं, फरशी पुसाय धुवायला घेतली का तिला ती करायचीच असती. आणि हे सर्व करत असताना किती सारखी मोबाईल पैसे जात होती तर तिच्यावर ते पण लक्ष ठेवायला लागत होतं की बाबा मोबाईल पाडशील किंवा काय. तर आता इथं म्हटलं तिघांचा घोळ इथंच होण्यापेक्षा म्हणजे असं ठरवलं होतं की बाहेर क्लिनिंग करायची, पण नुसतं एकमेकांना क्रॉस झाल्यासारखं व्हायचं तिघांनीसुद्धा. तेव्हा त्यांना मग मी असं म्हटलं एक काम करा तुम्ही वरांडा जो आहे तर तो क्लीन करून घ्या, कारण की खूप व्हाईट व्हाईट वरांडा क्लीन नव्हता, तर त्याच्यामुळे सर्व काय व्हायचं की आतमध्ये पाय उमटायचे आणि ते आतमध्ये जायचं, मग पुन्हा आतमध्ये क्लीन केल्याला काही फायदा होत नव्हता. तर सगळ्यात पहिला आज वरांडा साफ करायचा होता. मेन म्हणतात ना की दरवाजा किंवा आपलं अंगण हे साफ असणं गरजेचं आहे. घरात कितीही क्लीन केलं होतं तरी असं वाटत नव्हतं की सफाई झालेली आहे असं. तर त्यांनी इथं वरांडा साफ करण्यासाठी घेतला होता आणि माझी चालली होती आतमध्ये सफाई करण्याची सुरुवात. म्हणजे बरंचसं अजून छोट्या मोठ्या गोष्टी आवरायच्या होत्या. हे काही लगेच उरकत नाही, छोट्या मोठ्या काढायला सोपं जातं, पटापट बाहेर काढतो, पण जेव्हा आवरायची वेळ येते तर तेव्हा काही होत नाही. म्हणजे जेवढं करेल तेवढं कमीच पडत असतं. तो छोट्या मोठ्या गोष्टी इथं तिथं पडलेल्या, पण तरी जेवढं शक्य होईल तेवढं फक्त तीन दिवसामध्ये आवरण्याचा प्रयत्न केला आहे. एक दिवस पूर्णपणे, त्याच्यानंतर दुसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी तर घटस्थापना, त्यामुळे थोडंसं अवघड झालं. तर आता इथे पुसून काढण्यासाठी घेतलं होतं, दोन पाणी घेतलं होतं, म्हणजे एक मध्ये पावडर टाकली होती, त्याच्यामध्ये फेस करून घेतला आणि एक घासणी घेतली होती, त्याने मी फरशी घासून वगैरे काढत होते आणि अशा प्रकारे जे फिनाईलचं पाणी त्याने पुसून काढत होते. तर हे माझं घरामध्ये चाललेलं. आणि आता पुन्हा मग जॉबची सुरुवात. मग मला या सर्व गोष्टींकडे काही बघायला टाईम भेटणार नव्हता, तर त्यामुळे तर सासूबाईंची सुद्धा चहा ह्या सर्व गोष्टी, आरवीचं नाश्ता या चाललेलंच होतं. त्यांचं असं चाललं होतं की पाईप लावून घरसुद्धा संपूर्ण धुवून घेऊ, पण म्हटले त्यामध्ये खूप जास्त गोंधळ होणार, कारण आपण पुन्हा ते सर्व करत बसणार, आतमध्ये सगळीकडे ओलं होणार, पुन्हा सामानांची सारवासारव करावी लागणार, मग पुन्हा तेच गणित. त्यापेक्षा मला हे सोपं आणि बेस्ट वाटलं आणि तेच आता इथे सर्व क्लीन करून घेतलं. इथं बाहेरसुद्धा त्यांनी एकदम चकाचक क्लीन करून घेतलं होतं, म्हणजे वाटलं होतं त्याच्यापेक्षा मस्त सर्व पार खिडक्या पण धुवून काढल्या होत्या. काय आलं? सासूबाईंनी आरवीला नाश्ता भरवला. इथं आता आम्ही स्व स्वतःनी सुद्धा आवरून घेतलं, कारण सर्वजण उठल्याबरोबर सर्व आवरण्यासाठी लागलं होतं, तर त्याच्यासाठी. तर इथं बघा आरवीची पप्पांना चालली होती मदत, ही मदत तिला करायचीच असते प्रत्येक कामामध्ये. हाय सर्वांना,
हाय सगळ्यांना.
Good morning. तर तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे मी आणि माझी सासूबाई.
सासूबाई.
खूप दिवसानंतर ह्या चॅनलवरती व्हिडिओ चालू केलेले आहेत, तर कसं वाटते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप छान वाटते. एक जुनं ते जुनं असतं, एक अटॅचमेंट वाटते वेगळीच. तर खूप दिवसानंतर अशी सुरुवात झालेली आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही आमचा गोंधळ पाहिलाच रात्रीचा बारा साडेबारापर्यंत, आणि सकाळीसुद्धा लवकर उठलोय.
एक वाजले ते एक.
हां, आणि सकाळीसुद्धा लवकर उठले, तर सकाळी पण तेच आहे. बाकीचं ते पसरा पसरा दा सांगतच बसत नाही, आता सर्व आवरल्यानंतर दाखवते. तर सगळ्यात पहिलं सर्वांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याच्यामध्ये आज आहे सर्व पित्रे आम काय सर्व हां अमावस्या आहे लास्टची, तर त्याच्यासाठी इथं चालली आता स्वयंपाकाची सर्व तयारी.
हां, पित्रे अमावस्या लास्ट.
नैवेद्य करायचं आहे, ते बाकीचं कालचं आहे ते तसंच आहे, पण सर्वात पहिलं आज देवघर इथं धुवायचं आहे, तर ते बाहेर काढून घेतलं आहे, ते काम मेन असतं आम्हाला. तर चला म्हटलं आता एक एक सुरुवात करावी, अजून नाश्ता वगैरे केलेला नाही आहे काही. आणि आज ह्याचं पण सामान आणावं लागेल ना, घटस्थापनेसाठी सामान.
स्थापनेचा उद्याच.
तर चला, हां, भात झालाय, डाळ लावली ना, इथं बटाट्याचा कुकर लावलाय, टाईट बसला काय, हे डाळ लावली आहे, भात, त्यानंतर इथं पीठ मळून ठेवलं आहे, पीठ पण चांगलं भिजलं आहे. इथं हे पीठ मळून ठेवलं आहे, पीठ पण चांगलं भिजलं आहे, लवकर ठेवलं होतं मळून. आणि इथं चालली आहे तांदळाच्या खिरीची तयारी.
हम्म.
तर ता हां हम्म.
भाजून भिजून भाजले, मस्त बारीक केले, त्याच्यात खीर बनवते.
हम्म.
तांदूळ घेतले भाजून, ते दळून घेतले, म्हणजे असं बारीक मिक्सरलाच घेतले, आपल्याकडे काही जातं वगैरे नाही असल्यामुळं.
हम्म. मिक्सरला. हम्म.
आणि हे काजू बदाम, दूध गरम करून ठेवलं आहे इथं, एका दूध गरम करून ठेवलं इथं.
काजू बदाम, दूध पण ठेवलंय.
आणि आता
बाकीचा पुढचा स्वयंपाक
स्वयंपाक झाला काय मग आपलं परत
नैवेद्य. हा नैवेद्य दाखवायचा आहे. ही तर एवढी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली. काय म्हटलंय,
बैल पोळ्याला आमच्याकडं ओरिजिनल बैल असतात, म्हणजे आपले गाई म्हशी अशा, तर तो पुरणपोळीचा नैवेद्य करतात
हां, तर असं हे नाही पा पुजत पै ते माहेराला तुमच्या, तर तिकडे म्हणजे कसं असतात जनावरं, तर त्याच्यासाठी.
माझ्या माहेराला.
तर आता तेच चालले. तांदळाची खीर मला फारशी आवडत नाही, मला शेवयांची आवडती. आता जाऊ दे, आजच्या नैवेद्याला तिचा मान असतो असं म्हणतात. मी आता पहिल्या चपात्या करून घेते. तर ह्या सर्व गोंधळामध्ये एक सुद्धा काम म्हणजे काम नाही म्हणता येणार, कर्तव्यच आहे आणि ते सर्वजणच करतात. तर सर्व पितृ अमावस्या होती, तर त्याच्यामुळे नैवेद्यसुद्धा करायचा होता. लास्टच्या दिवशी म्हणजे सासरे आवर्जून सांगतात की आज नैवेद्य करा म्हणून, जे माझे आजे सासरे आहेत तर त्यांच्या फोटोला वगैरे दाखवायचं असतं, तर त्याच्यासाठी. तर इथं मी चपात्या करण्यासाठी घेतल्या होत्या. तर हा तर व्हिडिओ मी मुद्दामूनच ॲड केलेली असं वाटलं होतं कट करू की काय. तुम्ही खूप वेळा माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल जे तवा मी वापरते, तर ते जुने आहेत आणि एकदम काळे काळे झालेले आहेत, म्हणजे ते बघायलाही चांगले वाटत नाही आणि म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवायला तर त्याच्यापेक्षा पण चपात्या छान निघतात. आणि हा नवीन तवा आहे, पण ह्याच्यावरती काय माहीत कशामुळे काय प्रॉब्लेम येतोय की डायरेक्टली चपाती चपाती जी आहे तर तुटून निघते, चिटकते डायरेक्टली खाली, अशी सॉफ्टली वरच्यावर निघत नाही. तर असं चपात्या दोन तीन तर माझ्या तुटूनच निघल्या. आणि आता त्यानंतर खूप जास्त भूक लागली होती म्हणून मयुरी आली, तर तिला मी म्हणत होते की सर्वांसाठी मॅगी कर म्हणून. इथं आरवी आणि मावशी मिळून काय बनवतीये?
सांग काय बनवतो आपण, सांग.
काय बनवती
अरे सांग.
बघू दे इकडे मॅगी, मला देशील थोडी? मला देशील? ठीक आहे. आता इथं मयुरीची <clears throat> मयुरीची चालली आहे मॅगी रेसिपी. खूप भूक लागली, भूक लागली. ठीक आहे. आता इथं मॅगी करते म्हटले, खूप भूक लागली आहे. स्वयंपाक होईपर्यंत नैवेद्य होईपर्यंत टाईम होणार. तर आई आली आहे, इथं आई आली आहे. ती आली होती पेंट बघायला, पण पसारा बघून टेन्शनमध्ये आली ना, राडा बघून आमचा. तर ती ती कधी आवरणार. आता इथं देवघर घेतलंय साफ करायला, म्हटलं थोडी मॅगी खाते, त्यानंतर डाळीला फोडणी देते. तोपर्यंत इथं ह्यांनी बऱ्यापैकी आवरून घेतलंय.
पप्पांचं चाललंय अजून एक हात मारायचं काम. तर हे सर्व चाललंय, झाले आता बऱ्यापैकी होत आले. बुगा करतात डिश देऊ?
ए, ते उद्या
हां घे.
मीठ घे.
अरवी कच्ची नको खाऊ.
शेफ कमान, मीठ मीठ शेफ मीठ.
मीठ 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 दे तिला.
शेफ कमान मीठ फास्ट.
शेप पडली असती.
डायरेक्ट झाडून दे काढून.
शेफ पाणी घ्या, पाणी घ्या.
पाणी पाणी द्या.
हो पाणी घ्या.
नको दंबू ग तिला.
पाणी द्या.
हम्म
पाणी.
आई आईला पाणी दे बाबू. पल्लवी ए पल्लवी
हम्म पका कडू झालेला दिसतोय.
त्यांना फुवारा पाहिजे बघ, नाही तर टाकते.
छा कडू वाटतोय, काळा काळा झालाय एकदम डार्क. ही झाली तयार. तर मयुरी करते नाश्ता. तुला खायची? तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. काय हो आई नाही खाणार, घ्यायची असेल तर घे. तुला घे का अजून? मी पण खाते. तर असा सर्व चाललेला गोंधळ. तर मॅगी केली, नाश्ता केला थोडासा. तर तेवढे सासरे म्हटले की बाहेर पावसाचं वातावरण झालं होतं, म्हणजे अचानक ढग भरून आले. तर ते म्हटले पहिलं देवघर जे आहे तर ते साफ करून दे, जेणेकरून जो बाहेर मी मंदिर काढलं होतं म्हणजे आमचं देव्हारा, तर तो आतमध्ये आणायचा होता. तर सर्व कामं तशीच ठेवली स्वयंपाकाची अर्धवट, आणि पहिलं देवघर साफ करून घेतलं, जेणेकरून की दे आतमध्ये देव्हारा आणता येईल. पाऊस आला तर पुन्हा मग पळवापळ होणार. आणि बऱ्याचशा गोष्टी चादर वगैरे सुकायला घातलेल्या होत्या, तर त्या बाहेरच पडलेल्या होत्या. तर त्याच्यासाठी तर इथं पावडरचं पाणी केलं, ते सुद्धा व्यवस्थित घासणीने घासून घेतलं आणि त्याच्यानंतर असं स्वच्छ कापड फिरून घेतलं, एकदम चकाचक निघालं. वर्षातनं एकदाच ही आमच्या घरात साफसफाई चालते देवघराची. त्याच्यानंतर वर्षभर नॉर्मलीच आपलं तिथल्या तिथं सारून किंवा थोडंसं कापड वगैरे फिरवून, पण असं प्रॉपर क्लिनिंग जर म्हटलं तर आमची ही घटस्थापनेलाच चालते देवघराची. तर हे झालं. त्याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा करायचा होता बाराच्या आतमध्ये, म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि स्वयंपाकाचं सासूबाईंकडंच चाललेलं होतं, म्हणजे मी चपात्या केल्या आणि नॉर्मली डाळ फोडणीला वगैरे घालायचं काम होतं, तर ते राहिलेलं होतं. त्यांना म्हटले मी इथं इथं डाळ फोडणीला घालते, जेणेकरून नैवेद्यसुद्धा वेळेत जाईल. तर हे पहिल्यांदाच मी स्टीलचं पातेलं भांडी जेव्हा मी काढली होती, जेव्हा माळ्यावरची किंवा इकडची तिकडची, तर एकदम जाळ भेटलं. तर मला पाहायचं होतं की फोडणी जी आहे तर ह्याच्यामध्ये जळते का काय म्हणून, तर नाही जळली, एकदम व्यवस्थित फोडणी बसली. कारण की असं म्हणतात की स्टीलच्या भांड्यामध्ये लगेच लागतं, आणि आता निघाले असं की म्हणजे असं म की जर्मलच्या भांड्यामध्ये खाऊ नये. तर म्हटले बघू आज डाळ फोडणीला घालून, तर नाही व्यवस्थित माझी डाळसुद्धा झाली. तर असं स्वयंपाक पण वेळेत झाला, सर्व व्यवस्थित वेळेत झालं. आणि उद्या घटस्थापनेचा ब्लॉग जो आहे तर येईल. तर तुम्ही बघू शकता देवघर एकदम मस्त चकाचक क्लीन निघलं होतं, स्वच्छ निघलं होतं.
तर अशी आमची मिशन साफसफाई चाललेली आणि ब्लॉग पुढे कंटिन्यू करा की मी दाखवेल की आमचा जो बेडरूम आहे तर त्याला कोणतं कलर कॉम्बिनेशन केलं आहे. इथं आता तांदळाची खीर तयार होते. तांदळाची खीर मी मागाशी म्हटल्याप्रमाणे मला काही फारशी आवडत नाही, पण ठीक होती, छान वाटली खाताना, एवढंही असं काही वेगळं नाही वाटलं. इथं नैवेद्य दाखवून दिला म्हणजे एकंदरीत. त्यानंतर डायरेक्टली संध्याकाळी व्हिडिओ काढायला घेतली. आता वाजलेत संध्याकाळचे साडेआठ वाजलेत आणि सर्व झाले आवरून, बऱ्यापैकी हॉल सर्व गोष्टी झाल्यात आवरून. हे बघा, त्याच्यानंतर आता बेडरूम दाखवते. बेडरूमला कोणता कलर दिला आहे, काय दिला आहे त्या सर्व गोष्टी. आणि दुसरं असं की खूप खुश आहे आता, खुश का तर पहिला बेडरूम दाखवते आणि त्याच्यानंतर सांगते. एकदम दिवसभराचा थकवाच निघून गेला माझा, म्हणजे छान वाटतं असं अचानक गिफ्ट स्वरूपात एखादी गोष्ट भेटणं आणि आपल्या लेडीजला छानच वाटतं. तर त्याच्यासाठी तर माझ्या बोलण्यावरनं थोडासा अंदाज आला पण असेल, सध्या सगळीकडे तीच वातावरण ते चिरचिर. इकडे बघा इथं थोडं, तर चला दाखवती. हॉलमध्ये एंट्री करते. हे बघा, इथं असा हा बेड लावलाय, बेड होता त्याच जागेवर लावलाय. त्याच्यानंतर असं पल पर्पल कलरचं कॉम्बिनेशन केलं आहे. इथं व्हाईट आणि कपाट असे इकडे तोंड करून लावले. पहिले खूप सारे कपाट कपाट होते, त्यातले दोन काढून टाकले आणि हे असं हा असा हॉलला कलर केला आहे. व्हिडिओमध्ये कसा दिसतोय काय माहिती. झालाय माझ्या बेडरूमचा मस्त असा मेकओव्हर. इथं हे कपाट मी सांगितल्याप्रमाणे आणि व्हाईट आणि पर्पल कलरचं कॉम्बिनेशन, हे पण तसंच थोडंसं सुटेबल असं ब्लँकेट त्याच्यावरती टाकले, कारण कवर सगळे धुवून टाकले तर त्याच्यासाठी. तर छान वाटते. आता बऱ्यापैकी साफ झाला आहे बेडरूम झाला, हॉल झाला, मागचा जो रूम होता छोटा तो पण झाला. आता फक्त राहिले किचन थोडंसं आवरण्याचं आणि देवघर पण साफ झाले, धुवून झालं. तर आजचं ठरवलेलं काम अशी थोडासा आराम केला, त्यानंतर उठले, आता बाकीची कामं करायला घेतलेत. आणि बोलायला पण दम लागतो, एवढं दिवसभर थकल्यासारखं झालं आणि गरम खूप होतंय, पाऊस आज पण पडला. तर सर्वात महत्त्वाचं खुश का झाले तर थोडीशी निवांत बसले होते, स्वयंपाक झाला म्हणून जरा म्हणजे रिलॅक्स करावा तर त्याच्यासाठी. आणि अचानक बँकेकडून मेसेज आला की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते झालेत माझ्या खात्यात जमा, साडेचार हजार रुपये जमा झालेत. तर मस्त वाटलं जरा, म्हणजे कोणालाही छानच वाटणार. आता सध्या महाराष्ट्रामध्ये तेच वारं चाललेलं आहे आणि किती नाही म्हटलं तरी आपल्याला कोण म्हटलं माझे आले माझे आले तर थोडंसं तरी मनाला असं वाईट वाटतं की बाबा आपले आले नाही म्हणून असं. तर मस्त वाटलं मला जरा. आता बघू काय करेल त्या पैशाचं तर ते पुढे सांगेलच, पण आता बाकीची राहिलेली कामं आणि महत्त्वाचं म्हणजे सासूबाईंना का नाही घेतलं तर थोड्या त्या नर्वस झाल्या, कारण त्यांच्या अजून आलेले नाही, तर त्याच्यासाठी थोड्या त्या असं होतं, असं प्रत्येकाचं होतं, तर त्याच्यासाठी.
बघा कसा वाटला माझा बेडरूमचा मेकओव्हर नक्की सांगा. आणि राहिलं डेकोरेशनचं तर खूप म्हणजे असं असतं की इथं फ्लावर पॉट, तिथं फ्लावर पॉट, इथं झाड. पण पर्सनली मला विचारसाल ना तर मला जास्त असं सजावट रंगरंगोटी आवडत नाही. जेवढं असं स्पेस असेल ना तर तेवढं छान वाटतं. मग ते किचनमध्ये सुद्धा असेल तरी आता मी बरेच असे व्हिडिओ पाहते ना की किचनमध्ये खूप असे रॅक केलेले, हे केलेलं इथं, म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते. पण मला असं छान क्लीन मोकळं मोकळं आवडतं आणि तेवढा स्पेस आहे घरामध्ये, त्यामुळे ह्या सर्व गोष्टींची गरज वाटत नाही. तर चला पुढची कामावरून घेते. चला आरवी, काय झालं?
लवकर केलं.
मावशी फोन नाही उचलत. कोणाला? ठीक आहे. इथं बंगला कोणी बांधलाय हा? वाव किती छान आहे. काय लावायचं? बरं ठीक आहे, थांब. मला एक सांग पहिलं, तुला माऊ आवडती का मामा आवडती? पप्पा आवडती का मामा आवडती? अरे वा वा, माझा बच्चू लय गुड गर्ल आहे. टायमिंग झालाय साडे अकरा आणि आरवीचं चाललंय मयुरीला फोन लाव. तर मयुरीला आणि मयुरीला जायचं उद्या जॉबला. उद्याच्या दिवस माझ्यातून एक सुट्टी घटस्थापनेसाठी आहे ना आरवी? तर चला बाय. लावती ना, लावती. बाय म्हण आधी, बाय म्हण, बाय, गुड नाईट. इकडे इकडे इकडे, तू दिसत नाहीयेस. नीट. तर bye, good night. Good night नाही म्हणते तू, मोठ्याने बोल की. Good night, sweet dream, take care, शुभरात्री.
शुभरात्री.
Bye bye.